नमस्कार. सण हर्षाचे या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे होलिकोत्सवाबद्दल, अर्थात होळीबद्दल. फाल्गुन शुद्ध पौर्णिमा म्हणजे हुताशनी पौर्णिमा. मूळ शब्द हुताशन, हुत अधिक आशन. हुत म्हणजे आहुती आणि आशन म्हणजे भक्षण करणं, अर्थात दिलेल्या आहुतीचं भक्षण करणारा असा तो अग्नी, आणि त्या अग्नीची ती पौर्णिमा म्हणून ती हुताशन पौर्णिमा. या दिवशी अग्नीचं विशेष रूपात पूजन करण्याची, त्याला निरनिराळ्या आहुत्या देण्याची प्रथा आहे. महाराष्ट्रामध्ये हा दिवस होळी किंवा शिमगा हा एक लोकोत्सवाच्या रूपामध्ये साजरा केला जातो. उत्तरेकडे याला होरी तर गोव्यामध्ये याला शिगमा किंवा शिगमो असं म्हटलं जातं. खरं तर मूळ संस्कृत शब्द सुग्रीष्मक यापासून शिगमो या शब्दाची उत्पत्ती झाली असं मानलं जातं. सुग्रीष्मकला बोली भाषेमध्ये सुग्गिम म्हणजे सुगीचे दिवस असं पूर्वी म्हटलं जात होतं. पुढे याला सुग्गिम्मा आणि त्यालाच पुढे शिगमा किंवा शिगमो असं म्हटलं गेलं. कोकण आणि गोवा याच्यामधल्या ह्या मराठीमध्ये हा शिगमा हा वर्णविपर्यय होऊन शिमगा झाला असं विद्वानांचं मत आहे. गोव्यामधला हा शिगमा किंवा शिगमो हा कष्टकरी समाजाचा महत्त्वपूर्ण लोकोत्सव आहे. दक्षिण गोव्यामध्ये ह्या शिगम्याला धाकटो शिगमो आणि उत्तर गोव्यामध्ये ह्याला व्हडलो शिगमो असं म्हटलं जातं. दक्षिण गोव्यात शिगमो हा फाल्गुन शुद्ध नवमीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेला संपतो, आणि हेच उत्तर गोव्यामध्ये हा उत्सव पौर्णिमेला सुरू होतो आणि तो रंगपंचमीला समाप्त होतो. भविष्य पुराणामध्ये वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये उत्सव करावा असं वचन आहे आणि त्यानुसार फाल्गुनोत्सव काही ठिकाणी हा 5-6 दिवस तर काही ठिकाणी 1-2 दिवस साजरा होतो. यामध्ये होलिकोत्सव, धुलिकोत्सव आणि रंगोत्सव असे 3 उत्सव अंतर्भूत असतात. यालाच आपण होळी, धुळवड आणि रंगपंचमी असं ओळखतो.
होलिकोत्सवामध्ये मुख्य विधान आहे ते म्हणजे होलिका दहनाचं, म्हणजेच होळी पेटवण्याचं. या होळी पेटवण्याचा संदर्भ कुणी राक्षसी होलिका किंवा ढुंडा, पुतना यासारख्या लहान मुलांना त्रास देणाऱ्या राक्षसिणींच्या दहनाशी लावतात, तर कुणी मदन दहन म्हणजेच कामदहन त्याच्याशी, त्या कथेशी देखील याचा संदर्भ जोडतात. आता भक्त प्रल्हादाची कथा तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हिरण्यकश्यपूची बहीण ती म्हणजे होलिका, जिचा उल्लेख विप्रचिती दानवाची पत्नी आणि राहूची माता सिंहिका म्हणूनही केला जातो. होलिकेला एक वरदान मिळालं होतं, त्याच्यामध्ये तिला दिव्य वस्त्र प्राप्त झालं होतं आणि या वस्त्राचं वैशिष्ट्य असं होतं की ते परिधान केल्यानंतर कितीही भडकलेला अग्नी जरी असला तरी तो तिचं काहीच वाकडं करू शकत नव्हता. हिरण्यकश्यपू हा देवांचा आणि मुख्यत्वे भगवान विष्णूंचा द्वेष करत होता आणि त्याचाच मुलगा भक्त प्रल्हाद हा महान विष्णू भक्त होता आणि त्याच्याचमुळे ह्या लहानग्या प्रल्हादावरती पित्याचा अत्यंतिक रोष ओढवला होता. स्वतःच्याच मुलाला संपवण्यासाठी हिरण्यकश्यपूंनी त्याला उपाशी तापाशी तुरुंगामध्ये डांबलं, पर्वताच्या उंच कड्यावरून खाली खोल दरीमध्ये फेकलं, उकळत्या तेलामध्ये लोटलं, जहाल विष दिलं, पण तरीही विष्णू कृपेने सर्व संकटामधून तो वाचला. आणि मग शेवटी हिरण्यकश्यपूंनी आपली बहीण होलिका हिची मदत घ्यायचं ठरवलं. कोणत्याही दैवी शक्तीच्या सहाय्याने पेटवलेल्या अग्नीतून तो भक्त प्रल्हाद वाचूच नये म्हणून होलिकेची नियुक्ती केली गेली. लाकडं रचली गेली, त्याच्यावर गवत अंथरलं गेलं आणि त्याच्यावरती होलिका ती दिव्य वस्त्र परिधान करून भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसली. ती रास पेटवली गेली आणि काय आश्चर्य, तर भक्त प्रल्हाद त्यातून सही सलामत बाहेर आला आणि होलिकेचं मात्र दहन झालं. आता हे का घडलं? कारण तिला मिळालेल्या वरदानाचा तिने दुरुपयोग केला होता. कुणाचं तरी रक्षण करण्याच्या ऐवजी एका भक्ताला मारण्यासाठी तिने त्याचा वापर केला होता. हाच तो दिवस आणि तेव्हापासून ही होळी पेटवली जाऊ लागली असं मानतात. या दिवशी हे होलिका दहनच आपण करत असतो. अभ्यासकांच्या मते होलिका, ढवडा किंवा पुतना ह्या राक्षसिणी म्हणजे काय, तर लहान मुलांना त्रास देणाऱ्या शक्ती. आणि मग अशा अदृश्य गोष्टी म्हणजे की बालरोग असतील, साथीचे असाध्य रोग असतील, ह्यांना संपवण्यासाठी ही होळी पेटवली जाते.
आता जर हा काळ आपण बघितला तर थंडी संपून उन्हाळा सुरू होण्याचा मध्यांतर हा खरं तर असतो आणि ही जी ऋतुसंधी असते ह्याच काळामध्ये साथीचे रोग निर्माण होत असतात. आणि म्हणून मग ह्या काळामध्ये काय करा तर होळी पेटवा. होळीमध्ये ज्या वस्तू अर्पण केल्या जातात, ज्या त्याच्यामध्ये जाळल्या जातात, त्या देखील औषधीच आहेत आणि तो औषधी धूर हा आपल्यासाठी किंवा त्या लहान मुलांसाठी अतिशय उपयुक्त असतो. आता या होळीमध्ये काय काय जाळलं जातं तर गाईच्या शेणाच्या गोवऱ्या, भीमसेनी कापूर असतो, तूप त्याच्यामध्ये अर्पण केलं जातं, एरंडाची पानं असतात, एरंडाची फांदी असते, नंतर करंजाची पानं असतात, ऊस, तसंच रक्षोघ्न द्रव्य म्हणजे वेखंड आलं, त्याच्यामध्ये गुग्गुळ आलं, त्याचबरोबर निंबपत्र आली, अनेक गोष्टी म्हणजे शेवग्याची पानं असतील, पारिजातकाची पानं असतील, जांभळाची, पिंपळ किंवा वडाची, ह्या सगळ्याची वाळलेली पानं, कारण त्यावेळेला गळती सुरू असते आणि त्या पानगळीमध्ये ह्या सगळ्याचा आपल्याला समावेश त्या होळीमध्ये केला जातो. आणि मग काय होतं, ही वाळलेली पानं जेव्हा जळतात त्याचा जो धूर निर्माण होतो, इतर साहित्य जे जळतं त्यातून जो धूर आहे तोच खरं तर आपल्याला आरोग्य देतो. आता इथे काय करायचं, त्या होळीभोवती फेर धरायचा आहे, मोठ्या मोठ्याने ओरडायचं आहे आणि त्या वेळेला ओरडल्यामुळे हा धूर आपल्या नाकातोंडात जाणार आहे. याच्यामुळे आपला घसा आणि आपलं शरीर याचं एक प्रकारे रक्षणच निरनिराळ्या साथीच्या रोगांपासून होत असतं. जर तुम्ही बघाल तर कुठलंही इन्फेक्शन हे आधी घशामध्ये होतं आणि हा घसाच जर शुद्ध झाला तर हे इन्फेक्शन होण्याची शक्यता देखील कमी होते. आपला प्रत्येक सण हे आपल्याला आरोग्य देण्याचंच एक तंत्र आहे, हेच आपण या सणहर्षाचे या मालिकेमधून समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्या दिवसाची अजून एक कथा आहे आणि ती म्हणजे कामदहनाची. भगवान शंकरांच्या मनामध्ये देवी पार्वतींविषयी प्रेमभावना जागवण्यासाठी देवांनी रती आणि कामदेवांना पाठवलं आणि मग कामदेवांनी त्याचे 5 अमोघ अस्त्र, ते म्हणजे उन्मादन, तापन, शोषण, स्तंभन आणि संमोहन याचा वापर केला, याचा प्रहार केला आणि त्याच्यामुळे क्षुब्ध झालेल्या शंकरांनी मग आपला तिसरा डोळा उघडून त्या उन्मत्त अशा कामदेवाला भस्म केला. हा तो दिवस. त्यामुळे हा दिवस कामदहनाचा दिवस म्हणून देखील ओळखला जातो आणि त्या रूपाने ती होळी पेटवली जाते. आता याच्या मागे देखील असणारा जो गर्भितार्थ आहे तो आपण समजून घ्यायला हवा. आता होळी ही कामदहनाचं प्रतीक म्हणून जर आपण बघितली तर वसंत पंचमीला कामदेवाचा आपण जन्मदिवस साजरा करतो, जो आपण प्रेमदिवस देखील म्हणतो.
तिथून वसंतोत्सव किंवा मदनोत्सव हा पुढे साजरा केला जातो. खरं तर त्याला आपण शारीरिक प्रेमोत्सव म्हणू शकतो, कारण तो काम हा शरीराशी निगडीत आहे, त्या भावना शरीराशी निगडीत आहे. आणि हुताशिनी पौर्णिमा ही या कामदेवाचा दहन दिवस म्हणून आपण ओळखतो. म्हणजेच काय, तर ती कामभावना जळून गेल्यानंतर राहते ती शुद्ध प्रेमभावना, जी त्या शरीराच्या पलीकडे असते. त्या शरीराच्या पलीकडे जाऊन आत्म्याची जाणीव ही ह्या प्रेमभावनेतून कदाचित आपल्या पूर्वजांना आपल्याला दाखवायची असेल. आणि ह्यातून हाच सांकेतिक अर्थ निघतो की आपल्या त्या भावनांवर विजय मिळवून वैराग्याकडे जाण्याचा हाच संकेत हा दिवस देतो. शारीर प्रेमाकडून अशारीर प्रेमाकडे, म्हणजेच फिजिकल लस्ट टू स्पिरिच्युअल लव्हकडे जाण्याची ही प्रक्रिया सुरू करण्याचा हा दिवस. काही प्रांतामध्ये उघड उघडपणे या दिवशी अश्लील बोलण्याची, शिवीगाळ करण्याची प्रथा आहे. आता ह्या प्रथेचा संबंध देखील आपल्या मनातल्या नकारात्मक भावना बाहेर काढण्याशी आपण जोडू शकतो. आता निरनिराळ्या नकारात्मक भावना म्हणजे की राग असेल, असूया असेल, अगदी कामभावना असतील, अशा आपल्याला व्यक्त करता येत नाहीत, त्या मनात दबून राहतात आणि पुढे जाऊन कधीतरी त्याचा स्फोट होऊ शकतो. त्याचं परिवर्तन आपल्या शारीरिक आजारांमध्ये देखील होऊ शकतं. आणि म्हणून आपल्या पूर्वजांनी याचाच विचार करून प्रयत्नपूर्वक हे दडपलेले, दडवलेले हे जे विचार आहेत, या ज्या भावना आहेत त्याला व्यक्त करण्यासाठी, वाट मोकळी करून देण्यासाठी हा दिवस कदाचित सुरू केला असेल. आता त्याचं जे दमन होतं, ह्या दमनामुळेच त्या भावनांचा उद्रेक होण्याची शक्यता जास्त असते. आणि ते दमन होऊ नये, वर्षभरामध्ये तुम्ही साठवलेले हे सगळे निगेटिव्ह विचार तुम्ही व्यक्त करून टाकावेत, तुम्ही लोकांच्या नावाने बोंबा माराव्यात, ज्याबद्दल तुम्हाला राग आहे त्याच्याबद्दल उघडपणे तुम्ही बोलावं आणि काय करावं तर मनातल्या त्या भावना संपवून टाकाव्यात, त्याचं दहन त्या होळीमध्ये व्हावं आणि तुम्ही शुद्ध होऊन जावं, असाच काहीसा याच्या मागे संकेत आहे. जेव्हा तुम्ही व्यक्त होता तेव्हा विचारांची ती अडकलेली स्पंदनं मुक्त होतात. आठवून बघा, मनातली एखादी गोष्ट आपण कुणाशी तरी बोलतो आणि आपण म्हणतो की मला हलकं वाटलं. जेव्हा आपण व्यक्त होतो तेव्हाच आपण हलके होतो. आणि मग अशा गोष्टी ज्या व्यक्तच करता येत नसतील तर त्या कधीच मोकळ्या होणार नाहीत का? तर तसं नाहीये. होळी ही त्यासाठी आहे. त्यावेळेला जे काही आपण ओरडतो, बोंबा मारतो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वच्छ आणि हलकं करण्यासाठी आहे. आणि त्यातून कितीतरी आजार हे मोकळे होत असतात.
म्हणजे काय, तर या प्रथांमधून एका परीने भावनिक विरेचनच होत असतं. अंतरंगामध्ये दडलेल्या वासना विकारांची खऱ्या अर्थाने होळी होते. आणि लक्षात घ्या, ह्या विचारांची होळी झाल्याशिवाय, ते संपून गेल्याशिवाय सृजनाचे नवनवीन रंग हे बहरू शकत नाहीत. आणि म्हणूनच आधी होळी आणि मग रंगपंचमी. सरत्या वर्षातल्या सगळ्या दुःखद, क्लेशदायक, संतापजनक, अपमानकारक अशा सगळ्या वाईट घटनांचा नाश करण्याचा हा दिवस. आपल्या प्राचीन शास्त्राप्रमाणे आपलं कर्म आपला पाठलाग करत असतं. कोणतीही चांगली अथवा वाईट घटना ही आपल्याच कर्माचा परिपाक असते. घडणारी प्रत्येक घटना ही खरं तर बोध देण्यासाठी येते, दोष देण्यासाठी नाही. आपण बोध घेण्याऐवजी दोष देत राहतो. आणि म्हणूनच स्वतःच्या चुका सुधारा आणि दुसऱ्यांना माफ करा हे आपलं शास्त्र आपल्याला सांगतं. जर त्या माफ करण्यासारख्या नसतील तर त्या मनात घर करून बसतात. आणि मग होळीच्या समोर त्या सगळ्यांना स्वाहा करा असं हा सण आपल्याला सांगतो. भारतामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये होळी ही साजरी केली जाते वेगवेगळ्या प्रकारे. बंगालमध्ये फाल्गुन शुद्ध चतुर्दशीला दोला यात्रा उत्सवाचा आरंभ होतो. या दिवशी घरचा यजमान हा उपास करतो आणि सकाळी कृष्णाची आणि सायंकाळी अग्नीची पूजा केली जाते. पूजा संपल्यानंतर कृष्णमूर्तीवर फल्गू म्हणजे गुलाल उधळला जातो. जमलेल्या सगळ्या लोकांवरती देखील गुलाल उधळला जातो, त्याचा शिडकावा केला जातो. आणि मग घराबाहेर एक मोठी गवताची मनुष्याकृती करून ती जाळली जाते. हीच तिथली होळी. बंगालमधल्या काही प्रांतामध्ये मात्र होळीच्या निमित्ताने महाराष्ट्राप्रमाणेच सर्व प्रकारचा धुडगूस घातला जातो आणि तो फाल्गुन शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत चालतो. पौर्णिमेच्या दिवशी कृष्णमूर्ती ही झोपाळ्यावर किंवा पाळण्यामध्ये ठेवून तिला झोके दिले जातात. ह्यालाच दोलोत्सव असं म्हणतात. बंगालच्या खेड्यापाड्यातून तर हा दोलोत्सव सार्वजनिक स्वरूपामध्ये साजरा केला जातो. ओरिसामध्ये फक्त दोलोत्सव होतो, तिथे होळी ही होत नाही. तिथल्या चैतन्यपंथी लोकांमध्ये कृष्णमूर्तीची पालखीतून मिरवणूक काढली जाते आणि प्रत्येक घरी गेल्यानंतर त्या कृष्णमूर्तीला अत्तर लावलं जातं, गुलाल उधळला जातो आणि मिरवणुकीबरोबर जे लोक असतात त्यांच्यावरही गुलाल उधळून त्यांना वस्त्र, दक्षिणा ही दिली जाते. दानाचं महत्त्व वारंवार आपल्या सणांमध्ये आपल्याला दिसून येतं. काही ठिकाणी हे गोप आपल्यामधलीच एकाला कृष्णवेश करतात आणि मग त्यांच्या भोवती टिपऱ्यांचा नाच केला जातो. म्हणजे काय, तर हा उत्सव साजरा केला जातो आनंदाचा.
उत्तर प्रदेशामध्ये देखील ह्या फाल्गुन शुद्ध पंचमीपासून पौर्णिमेपर्यंत लाल पिवळी वस्त्र परिधान केली जातात. गुलाल उधळत निरनिराळी गाणी म्हटली जातात आणि कालक्रमणा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी एका चव्हाट्यावरती होळी ही पूजली जाते आणि तिच्या दहनाचा देखील सोहळा केला जातो. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी हा उत्सव फाल्गुन शुद्ध नवमीपासून पौर्णिमेपर्यंत, तर काही ठिकाणी पौर्णिमेपासून अमावास्येपर्यंत केला जातो. होळीमध्ये आंबा, माड, पोफळ आणि एरंड यासारख्या वृक्षांच्या फांद्या अर्पण केल्या जातात. आता ह्या सगळ्या आरोग्यदायी आहेत हे समजून घ्या. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. होळी रे होळी पुरणाची पोळी असं आपण म्हणतो. होळीच्या दुसऱ्या दिवशी ही होळीची राख सर्वांगाला लावून होळीवर तापवलेल्या पाण्याने स्नान केलं जातं, ज्यामुळे आपल्यातील निरनिराळ्या वासनांची होळी जी आपण करतोय तिचाच एक प्रकारे स्वीकार केला जातो आणि इथून पुढे ती स्वच्छता, ती शुद्धता जोपासायची आहे हे वचन स्वतःलाच दिलं जातं. गोडाधोडाचं भोजन करून मग देवदर्शन केलं जातं. गोव्यामध्ये ग्रामदेवतेच्या देवालयासमोर म्हणजे मंदिरासमोर होळी उभारली जाते. जी फांदी रोवलेली असते त्यावर एक असोल्या नारळ ठेवला जातो. त्या फांदीला सजवलं जातं. त्यानंतर तिथे एक झेंडा लावला जातो, हळद कुंकू वाहिलं जातं, नारळ वाढवला जातो आणि मग होळी पेटवली जाते. त्यावेळेला बोंबाबोंब करण्याची प्रथा तिथेही आहे. दक्षिण भारतामध्ये अनेक प्रांतामध्ये मदन दहनाची स्मृती म्हणून शिवालयासमोर होळी पेटवण्याची प्रथा आहे. आता होळी म्हटलं की रंग हे आलेच. उत्तर भारतामध्ये फाल्गुनी पौर्णिमेला आणि कृष्ण प्रतिपदेला रंग खेळले जातात. दक्षिणेमध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजे रंगपंचमीला हा सण साजरा केला जातो. याच दिवशी लहान मुलं आणि मोठी माणसं ही समवयस्कांच्या अंगावरती पिचकारीतून रंग उडवतात आणि हा रंगोत्सव साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी खरं तर हळद, पिंजर, त्याचबरोबर पळसाची फुलं, केशर अशा वस्तूंपासून रंग बनवले जायचे. ह्या गोष्टी पाण्यात भिजवून ते रंगीत पाणी हे एकमेकांवरती उडवलं जायचं आणि त्याच्या मागे पुन्हा एकदा आरोग्य हाच अर्थ लपलेला दिसतो. कारण ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या त्वचेवर होत असतो. जेव्हा नैसर्गिक गोष्टी आपण वापरत होतो त्यावेळेला त्याचा उपयोग त्या ऋतुमानाप्रमाणे त्वचेला होत होता. ही त्वचा निरोगी राहावी यासाठी तो सण साजरा केला जात होता. पण आता केमिकलयुक्त रंग आले ज्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत असतात.
जितकं जमेल तितकं नैसर्गिक गोष्टी वापरून आपण सण साजरे केले पाहिजेत, ज्याचा आपल्याला खऱ्या अर्थाने उपयोग होईल. खरं तर शरीरात निर्माण होणाऱ्या प्रत्येक दोषाचं कारण हे मनात साठलेली नकारात्मकताच असते. आपलं प्राचीन शास्त्र वारंवार हे सांगतं. निरामयच्या स्वयंपूर्ण उपचारांमध्ये ह्याच नकारात्मकतेला आम्ही स्वच्छ करत असतो आणि ज्यातून कितीतरी असाध्य आजारातून आपण आजवर अनेक रुग्णांना बरं केलेलं आहे. आपल्या सण आणि उत्सवांमागे हीच प्रक्रिया होताना दिसते. पण ही ऊर्जा किंवा हे सूक्ष्म ह्याचं ज्ञान आपल्याला नसल्यामुळे आपण या दृष्टीने त्याचा विचारच करत नाही. त्यामुळे आपण आपल्याच या संस्कृतीवरती शंका उत्पन्न करतो. सण हर्षाचे यामधून त्यामागचा हा वैज्ञानिक दृष्टिकोन सांगण्याचाच आमचा प्रयत्न आहे. आपला दृष्टिकोन बदलावा हीच आमची अपेक्षा आहे, कारण हा दृष्टिकोन बदलल्यामुळेच खरं तर आज दवाखाने आणि हॉस्पिटल्स भरून वाहत आहेत. रिपोर्ट्स नॉर्मल येऊनही त्रास होत आहेत आणि ऑपरेशन सक्सेसफुल होऊनही रुग्ण दगावत आहेत. कारण दोष हे केवळ शरीरात शोधले जात आहेत, त्याचं जे मूळ मनात लपलेलं आहे त्याकडे कोणी बघतच नाहीये. आज मन मोकळं करायला आपल्याजवळ जागा नाहीये. सगळ्या सुखसुविधा आहेत पण आपण सुखी नाही आहोत. आणि ही मनातली साठवणूक स्वच्छ करण्यासाठी मॉडर्न सायन्सकडे काही उपाय नाहीये. मात्र आपल्या प्राचीन शास्त्रांकडे सगळ्यांचीच उत्तरं सापडतात. प्रत्येक सण आणि उत्सव याचं उदाहरण आहे. सणहर्षाचे ही मालिका यासाठीच सुरू केली गेली. चैत्री पाडवा अर्थात गुढीपाडव्यापासून सुरू झालेली ही मालिका, हिची सांगता आज फाल्गुन वद्य पंचमी अर्थात रंगपंचमीला होणार आहे. वर्ष कसं गेलं कळलंच नाही. आपणा सर्वांनी प्रत्येक भागाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, आपल्या शंकाही विचारल्यात. आज बघता बघता वर्ष सरतंय. होळीचा दिवस येऊन ठेपला. या होलिकोत्सवाच्या, धुलिकोत्सवाच्या आणि रंगोत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सणहर्षाचे ही मालिका आता संपतीये. आज मी या मालिकेला पूर्णविराम देते. नवीन विषय घेऊन, नवीन मालिका घेऊन आपण पुन्हा भेटणारच आहोत. पण नवीन वर्षाची माझ्या मागे दिसणारी समय Niraamay ही Marathi दिनदर्शिका जर आपल्याला हवी असेल तर खालील क्रमांकावरती संपर्क करा. नवीन विषयासह पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.